ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून घरी होतो गेल्या.
कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र?
होतं.
आम्ही जरांगे पाटील परवानगी
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणाला परवानगी देऊ नये असं निवेदन डॉक्टर रमेश तारक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं. या रागातून 4 ते 5 मराठा आंदोलकांनी डॉक्टर रमेश तारक यांच्या केबिनमध्ये घुसून त्यांच्या तोंडाला काळं फासलंय. विशेष म्हणजे आंदोलकांनी आधी शाल, फुलांचा गुच्छ देत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांना पकडून ठेवलं, त्यांच्या चेहऱ्याला काळी शाई लावली. यावेळी जरांगे यांना विरोध का करता असा जाबही आंदोलकांनी विचारला. मनोज जरांगे यांच्यासोबत आंदोलनात सक्रिय असलेले डॉक्टर तारक फेब्रुवारी महिन्यापासून मराठा आंदोलनापासून दुरावले आहेत. दरम्यान मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण करण्याचा निर्धार केल्यानंतर त्यांना परवानगी देऊ नये असं निवेदन अंतरवाली सराटी गावातील काहींनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं. यात डॉक्टर रमेश तारक हे देखील होते. छत्रपती संभाजीनगर येथे ही घटना घडली आहे.
केलं.
आम्हाला का बरं केलं?
का बरं केलं? का बरं केलं? का बरं केलं असं?
ऐकून घ्या, गावाचा जो विषय होता तो गावातलाच होता.
नाही, जातीचा विषय आपल्या, जातीचा विषय होता आपल्या.
गावाचा विषय ना, जातीच्या विरोधात गेलेला नाही आम्ही.
जातीच्या तुम्ही आमच्या.
जातीच्या विरोधात गेला.